वैकुंठवासी वसी धोंडी व पिंगट यांच्या दसऱ्याच्या निमित्ताने उपसिपत सगळ्या सिंगर मी आहे पुढे झोंडीवा कसा घडला बेले गावातील त्या काळातला डाण्यावा हरिभाऊ शेठ कुंडाळेच्या मुशी तुटर झालेला सदुनाचं हे वाघाचं बचन तेव्हापासून काम सुरू केलं आणि समाजामध्ये वेगळ्या प्रकारचे अस्तित्व निर्माण वृत्तीचा मग अशी तरी अबुल सरांनी सांगितलं का त्यांचं शिक्षण कमी झालं होतं दादा नावाची जी माणसं राजकारणात आणि कमीच असतात पण तत्व आणि महान असतात दादा शब्दाचा पक्का वाहतात असा हा आमचा झोंडीओ प्रत्येक क्षेत्रात होता त्याच्या वडिलांनी समोर आगामी महाराजांच्या दिंडीचं आतापर्यंत सेवा केली काय चालू ठेवण्याचं काम केलं समाजकारव काळ काळ्यांना मदत करण्याचं काम केलं साथीराव दादा होते रामभाऊ दादा रामू ओसते आणि झोंडोची जोडी कोणी विसरू शकत नाही थोडा माहिती नाही माहिती नाही मित्रप्रेम काय असत आणि आपला ग्रुप कसा टिकायचा असतो हिंदू बाबी शिक्षण साधा चतुराबाईने चतुराबाईने त्याचा प्रपंच केला अतिशय गोड सौभाजी दोघे एकमेका प्रचंड प्रेम आणि लढण्याच्या ठिकाणी आग्रमाने पाहिले का प्रपंचा दुर्लक्ष झाला घेत पण समाजकारण सोडत गावाच्या विकासावर त्याचा सिहास वाटाय अच्छे महत्वाचा माणूस आहे पाड्यांनी सांगितले मी इलेक्शन वापरल्यानंतर पाच पाच हजारचं पडता एक लाख रुपये गोळा झाले होते पन्नास हजार रुपये खर्च झाले पन्नास हजार रुपये आल्या मला भुंडेवळ हा ते माहितीच नव्हतं मी जेव्हा उपाध्यक्ष झालो तेव्हाच कळलं की हा तुम्हाला समोर सात पाच एक होत आणि त्या

वाहतो माझ्या गावच्या वतीनं डोंडेगावचा सहकारी मार्केट कमिटीचा सदस्य नबा घाडगेच्या वतीन माझ्या गावचा डॉन प्रेमाचा डॉन गुलाब घरी हेच्या वतीन या ठिकाणी श्रद्धांजली वाद